एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये नासाने व्हायोजर वन आणि व्हायोजर टू हे दोन अंतराळयान पाठवले. त्यांच्यावर सोन्याने कोरलेली एक ध्वनिमुद्रिका होती, दी गोल्डन रेकॉर्ड. त्यामध्ये पंचावन्न भाषांमधील संदेश, निसर्गाचे आवाज, शास्त्रीय व लोकसंगीताचे नमुने आणि सत्तावीस संगीत ट्रॅक्स होते. या रेकॉर्डचं उद्दिष्ट होतं अंतराळातील इतर बुद्धिमान जीवांना मानवतेचा परिचय करून देणं. या प्रकल्पाचं नेतृत्व केलं प्रसिद्ध खगोलशास्त्रज्ञ कार्ल सॅगन यांनी. त्यांच्यासोबत अॅन ड्रुआन, टिमोथी फेरिस आणि जॉन लोम्बर्ग. या टीमनं ठरवलं, मानवतेचं खरं प्रतिनिधित्व करायचं असेल तर केवळ पाश्चात्य संगीत नाही, तर जगभरच्या परंपरांमधून निवड करावी लागेल. ग्रीक गाणं, आफ्रिकन ढोल, जपानी बासरी, पश्चिमेकडील सिम्फनी आणि भारतातील शास्त्रीय संगीत. पण एकोणीसशे सत्तरच्या दशकात इंटरनेट नव्हतं, डिजिटल फाईल नव्हत्या. त्यामुळे नासाची टीम भारतातील संगीतज्ञ, ऑल इंडिया रेडिओच्या संचालक यांच्याशी पत्रांनी आणि टेलिग्रामने संपर्क करू लागले. ऑल इंडिया रेडिओकडे भारतीय शास्त्रीय संगीताची मौल्यवान ध्वनिमुद्रणं होती. नासाच्या टीमने अशा दुर्मिळ रेकॉर्ड्सची यादी मागवली. भारताकडून आलेल्या रेकॉर्ड्समध्ये एक होती पुढील आवाजाची रेकॉर्ड. राग भैरवीमधील बंदिश. टीमने ते ऐकलं आणि मंत्रमुग्ध झाले. अॅन ड्रुआन यांनी लिहिलंय, तो आवाज ऐकताना मला असं वाटलं की जर कोणी अंतराळातील प्राणी हा सूर ऐकेल तर त्याला मानवी भावनांचं गूढ पण सुंदर दर्शन होईल. आणि तोच आवाज सोन्याच्या ध्वनिमुद्रिकेत कोरला गेला. एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये व्हॉयेजर वन आणि व्हॉयेजर टू या यानांवर ही ध्वनिमुद्रिका बसवली गेली पृथ्वीच्या बाहेर अनंत अंतराळात झेपावण्यासाठी. आज अब्जावधी मैल दूर त्या आवाजाला ना भाषा आहे ना अर्थ, पण त्यात आहे मानवी हृदयाचं स्पंदन आणि एक भारतीय आवाज ज्यांचा अमर सूर जो कदाचित अनोळखी विश्वातही आपली ओळख सांगेल. kesarbaikerkar.
अठराशे ब्याण्णवमध्ये उत्तर गोव्याच्या फोंडा तालुक्यातील केरी या छोट्या गावात kesarbaikerkar यांचा जन्म झाला. संगीताचं बाळकडू त्यांच्या घरातूनच मिळालं. मात्र तो काळ मुलींसाठी कठोर होता. स्त्रियांना व्यावसायिक पातळीवर गाण्याची संधी देणं समाजाला रुचत नव्हतं. पण केसरबाईंच्या आवाजात काहीतरी जादू होती. ती जादू आईवडिलांना जाणवली. त्यांनी केसरबाईंच्या शिक्षणासाठी मोठ्या संघर्षातही मदत केली. वयाच्या आठव्या वर्षी त्या कोल्हापुरात दाखल झाल्या आणि तिथे आठ महिने उस्ताद अब्दुल करीम खान यांच्याकडे शिक्षण घेतलं. गोव्यात परत आल्यानंतर लामगाव येथील रामकृष्ण बुवा वाजे यांच्याकडे अभ्यास केला. वयाच्या सोळाव्या वर्षी ते आपली आई आणि काकांसमवेत मुंबईत राहायला आल्या. तिथे आल्यावर त्यांची एक स्थानिक व्यापारी विठ्ठलदास द्वारकादास यांच्याशी ओळख झाली आणि त्यांनी केसरबाईंचा आवाज ऐकून पटियाला राज्यातील सितारवादक बरकतुल्ला खान यांच्याकडे जाण्याचा सल्ला तर दिलाच, शिवाय शिक्षणासाठी मदतही केली. त्यानंतर त्यांनी भास्करबुवा बखले यांच्याकडे शिक्षण घेतलं. पण खरा ठसा उमटला तो जयपूर अत्रौली घराण्याचे संस्थापक आणि आग्रा घराण्याचे पितामह उस्ताद अल्लादिया खान यांच्या शिष्यत्वामुळे. रोज आठ ते दहा तासांचा रियाज, एकाच रागाच्या बारकाव्यांवर महिनोन महिने काम, ही होती आग्रा घराण्याची शिस्त. केसरबाईंनी ही शिस्त पुढची अकरा वर्षे जीवापाड पाळली. kesarbaikerkar यांच्या गायकीत केवळ आग्रा घराण्याचीच नव्हे तर स्वतःची शैली होती. भारदस्त आवाज, रसिकांना भुरळ घालणारे आलाप आणि बारीक सारीक ताना. त्यांनी राग भैरवी, तोडी, मारवा, मालकंस यांचे सादरीकरण इतकं प्रगल्भ केलं की ते ऐकणाऱ्याच्या अंतःकरणात थेट उतरायचं. त्यांच्या गायकीतून श्रोत्यांना केवळ संगीत नव्हे तर अध्यात्माचा अनुभव मिळायचा. कालांतराने त्या त्यांच्या पिढीतील निपुण ख्याल गायिका बनल्या. ढाल्या आणि रुंद आवाजातील तीनही सप्तकात आकारातील आवाजाचा खुला लगाव, दीर्घ दममास, दीप्तिमान स्वर, ख्यालाची भारदस्त बढत, आलापातील पेचदारपणा, आमद करून डौलदारपणे सम गाठणे, ओघवतेपणा ही त्यांच्या गायनाची काही प्रमुख वैशिष्ट्ये होती. केसरबाईंना एकोणीसशे त्रेपन्न सालची प्रमुख आचार्य ही नाटक अकादमी पुरस्कार समितीतर्फे दिली जाणारी सनद आणि त्याच साली महाराष्ट्र राज्य सरकारकडून त्यांना राज्यगायिका ही पदवी बहाल करण्यात आली. एकोणीसशे अडतीस साली कोलकाता येथील अखिल भारतीय संगीत परिषदेत त्यांचा सर्वोत्कृष्ट गायिका म्हणून गौरव करण्यात आला. एकोणीसशे एकोणसत्तर साली त्यांना पद्मभूषण पुरस्काराने गौरवण्यात आलं.
श्री रवींद्रनाथ टागोर यांना केसरबाईंचा आवाज खूप आवडायचा आणि त्यांनीच केसरबाईंच्या सन्मानार्थ त्यांना सूरश्री हा किताब दिला. त्यांच्या गायनासाठी अनेक संस्थानिकांनी त्यांना गौरवलं. कारकिर्दीच्या शिखरावर असतानाच त्यांनी जाहीर कार्यक्रमांमधून निवृत्ती घेतली. एकोणीसशे सत्त्याहत्तर साली जेव्हा नासाने अंतराळाच्या अज्ञात दिशेने गोल्डन रेकॉर्ड पाठवण्याचं ठरवलं, तेव्हा भारतीय शास्त्रीय संगीताचा शोध घेत असताना त्यांच्या हाती केसरबाई यांची एक ध्वनिमुद्रिका लागली आणि त्यांचा आवाज आणि ती बंदिश वापरण्याचं त्यांनी ठरवलं. मात्र परवानगीसाठी त्यांच्यापर्यंत पोहोचणं सोपं नव्हतं. नासाची टीम kesarbaikerkar यांच्यापर्यंत थेट पोहोचली नाही. त्या काळी त्या निवृत्त होत्या. सार्वजनिक गायन बंद केलं होतं, म्हणून नासाने भारतातील अमेरिकन दूतावासाशी आणि I C C R यांच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. I C C आरच्या अधिकाऱ्यांनी kesarbaikerkar यांच्या शिष्य तसेच त्यांच्या परिवारातील व्यक्तींशी संपर्क साधला, कारण नासाला हक्कपूर्वक त्या रेकॉर्डचा वापर करायचा होता. आज त्यांच्या जन्मगावी सूरश्री केसरबाई केरकर विद्यालय ही शाळेची इमारत उभारण्यात आली आहे. दरवर्षी नोव्हेंबर महिन्यात गोव्यामध्ये केसरबाई केरकर स्मृती संगीत महोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. मुंबईतील National Centre for the Performing Arts यांच्यामार्फत गायनात कारकीर्द घडवू इच्छिणाऱ्यांसाठी केसरबाईंच्या नावे शिष्यवृत्तीही देण्यात येते. केसरबाई केरकर एक असं नाव, एक असा आवाज ज्यांचा आदर्श लता मंगेशकर यांनी घेतला होता. भारतालाच नव्हे तर जगाला भुरळ घातलेला आवाज आजही अंतराळात तीच जादू घेऊन शोध घेतो आहे अज्ञाताचा.